बघा, ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रातील जनतेवर अन्याय होतो, प्रसंग येतो, त्या त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी पोचतात. आता एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी का गेले, कशासाठी गेले, अशा पद्धतीचे विरोधक टीका करतायत. अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केलेला आहे, एखाद्या वैऱ्यावरही असा प्रसंग येऊ नये असा प्रसंग आलेला आहे. सत्तावीस जण मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यातले सहा जण महाराष्ट्रातले आहेत आणि अनेक जण जखमी आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील शेकडो पर्यटक त्या ठिकाणी अडकून पडलेले आहेत आणि ते घाबरलेल्या अवस्थेत आहेत. त्यांना धीर देणं हे फार महत्त्वाचं आहे. येण्या जाण्याची अद्याप व्यवस्था नाहीये आणि त्याकरता रात्रीच आमची एक टीम शिवसेनेची, आमचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे स्वीय सहाय्यक अभिजित दरेकर आणि आमचे कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. महाराष्ट्रातील सर्व पर्यटकांना धीर देत आहेत, त्यांची व्यवस्था पाहत आहेत. त्या ठिकाणी आम्ही आज रात्री बाराच्या सुमारास ऐंशी प्रवासी घेऊन एक विमान निघणार आहे. उद्या दुपारी जवळजवळ एकशे ऐंशी एकशे एकोणनव्वद प्रवाशांची व्यवस्था, विमानाची अरेंजमेंट आम्ही केलेली आहे. जवळजवळ साडेतीनशे प्रवासी महाराष्ट्रातील पर्यटक शिवसेनेच्या वतीने आम्ही महाराष्ट्रात घेऊन येतोय. ज्येष्ठ नागरिक आहेत, लहान मुलं आहेत, घाबरलेली आहेत, प्राधान्याने त्या सर्व पर्यटकांना आम्ही घेऊन येतोय. अहो, नरेंद्र मोदी साहेब सुद्धा परदेश दौरा सोडून पुन्हा आले. अमित शाह साहेब काश्मीरमध्ये पोहोचले आणि स्वतःला एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करताय. हे मर्सिडीजवाले परदेशात आहे, मराठी माणसांचा नेहमी पुळका आल्यासारखा स्वतःचाच बोंबलत फिरत असतात, मराठी अस्मितेचे नेते स्वतःला समजतात. काय केलं हो यांनी? आले परदेश दौरा सोडून फक्त टीका करणं या मर्सिडीजवाल्यांना, याशिवाय दुसरं काय? जवळजवळ साडेतीनशेच्या वरती पर्यटक महाराष्ट्रातले जे अडकलेले आहेत त्यांना शिवसेना घेऊन येते. राज्य सरकार सुद्धा सर्व परिस्थितीवरती नियंत्रण ठेवू नये त्या सुद्धा त्या व्यवस्था करतायत आणि हे लोक टीका करतायत.
अहो, आपण विचारपूस तरी केली का त्या पर्यटकांची? केवळ मराठीचा पुळका आणल्यासारखे वागत असता. बघा, कठीण समय ज्यावेळी येतो ना, त्यावेळी लाडका भाऊच कामाला येतो, हे पुन्हा एकदा महाराष्ट्राने सिद्ध केलेलं आहे. तुम्ही टीका करा, टीका टिप्पणी करा, पण काहीतरी स्वतः करा आणि त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करा.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.